गेला पोरगा गेला माझा, मला कोणी नाही आता, एकटाच आहे, कोणीच नाही.
खूप मारलंय सर, कमरापासून खाली अवघड जाग्याला सुद्धा मारलंय.
त्यांनी त्या मुलीला सुद्धा आत टाकावे. मुलीला मुली कारस्थान आहे, मुलीने प्लॅन करून पुताला बोलून घेऊन कारस्थान केलेलं आहे.
हा आक्रोश आहे धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाभ्रुड गावातल्या गिरी कुटुंबाचा. एकुलत्या एक मुलाला प्रेम प्रकरणातून गुंडांच्या टोळीने लोखंडी रॉड, काठ्या आणि धारदार शस्त्रांनी बेदम मारलं. मग तो मेला असं समजून आरोपींनी त्याला रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. 18 वर्षाच्या माऊली बाबासाहेब गिरी या तरुणाची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. गेल्या 14 दिवसांपासून बेशुद्धावस्थेत असलेल्या माऊली गिरीवर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु आरोपींनी केलेल्या बेदम मारहाणीनंतर माऊलीचे जगण्याचे सगळे प्रयत्न अपुरे ठरले. मृत तरुणाचे वडील बाबासाहेब गिरी यांच्या तक्रारीवरून धाराशिव पोलिसांनी 6 ते 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. चौघांना अटक झाली आहे, तर अद्यापही 2 आरोपी फरार आहेत. धाराशिवच्या पाभ्रुड गावात राहणाऱ्या माऊली गिरीचं एका तरुणीशी प्रेम जडलं होतं. दोघांच्या प्रेमाची कुणकुण लागताच मुलीच्या कुटुंबियांनी तातडीने तरुणीचं लग्न लावून दिलं. पण लग्नानंतरही माऊलीचं प्रेयसीसोबत बोलणं सुरू होतं. माऊलीने केलेला मेसेज प्रेयसीच्या नवऱ्याने पाहिला आणि तिथून माऊलीच्या हत्येचा कट रचला गेला. 3 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजता परंड्याच्या पांढरेवाडीतून आरोपींनी माऊली गिरीला उचललं. आधी त्याचा फोन बंद केला, मग त्याला प्रचंड टॉर्चर करण्यात आलं. लोखंडी रॉड, काठ्या आणि धारदार शस्त्रांनी माऊलीवर वार करण्यात आले. मार मार मारल्यानंतर आता माऊली जगणार नाही असं समजून आरोपींनी काळेवाडी परिसरातील रस्त्यावर त्याला फेकून दिलं. गावातील पोलीस पाटलांनी माहिती दिल्यानंतर नातेवाईकांनी माऊलीला उपचारासाठी जामखेडला आणलं. पण माऊली शुद्धीत येत नसल्यानं त्याला पुढील उपचारासाठी सोलापुरात हलवण्यात आलं. पण 14 दिवसानंतर अखेर माऊलीचा मृत्यू झालाय.
माझा मुलगा माऊली बाबासाहेब गिरे ह्याला कटकारस्थान करून 10 लोकांनी मारलं आणि ते सोलापूर जिल्ह्यातील अश्विनी हॉस्पिटलला मी दाखल झालो 6/3/2025. नंतर इथं त्याचे डायलिसिस केले, 6-7 डायलिसिस केले. त्याच्या किडनीवर सूज भरपूर मारलेले, अवघड जागेवर ह्याच्यावर मारलेले. आणि नंतर पुन्हा मला काही नाही, 4 आरोपी आहेत आणि 6 आरोपी आहेत, त्यांना कठोर कारवाई हो त्याच्यावर आणि त्यांना कायद्याने गेला पोरगा गेला माझा, मला कोणी नाही आता, एकटाच आहे, कोणीच नाही. आणि त्यांना मोका लावावा त्याला. आणि नंतर तुम्हाला सांगतो कायदेशीर कारवाई व्हावं त्याच्यावर. आणि त्याला चारी राहिलेले त्या मुलीला सुद्धा आत टाकावे. मुली कारस्थान आहे, मुलीने प्लॅन करून त्याला बोलून घेऊन कारस्थान केलेले आहे आणि आत घरात घेऊन कोंडून गेलेले.
मुलीला अटक करा.
हा, मुलीला अटक, कायदेशीर मुलीला, मुलीच्या भावाला अटक करावी.
धाराशिवमधील या अत्यंत निर्घृण हत्येनंतर जिल्हाभरात संताप व्यक्त केला जातोय. प्रेम प्रकरणातून एकुलत्या एक मुलाची इतक्या निर्दयपणे हत्या करणाऱ्या आरोपींना केवळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी माऊलीच्या आई-वडिलांनी केली आहे. आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. आता पोलीस पुढील कारवाई कशी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Mumbai Tak.